विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत चार्ल्स बॅबेज यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन सतराशे ब्याण्णव ते अठराशे एकाहत्तर. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेल्या संगणक किंवा कम्प्युटरच्या आविष्कारात त्यांचं फार मोठं योगदान आहे. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. बोलबाला संगणकाचा अविभाज्य भाग जीवनाचा, आविष्कार मानवी बुद्धीचा प्रतिरूप बनू पाहे. संगणकाने विश्व व्यापिले, मानवी गुण अंगीकारले, क्लिष्ट प्रश्न सोडविले, अतिचपलता दावी हा. वाढ कृत्रिम बुद्धिमत्तेची, आकांक्षा मोठी मानवाची, प्रतिकृती मानवी मेंदूची, बनविणे अंतिम ध्येय असे. बॅबेज चार्ल्स गणिती, तयांच्या कल्पनेची परिणीती, स्वयंचलित यंत्राची निर्मिती, केली गणन प्रक्रिया कराया. संगणकाचा हा पूर्वज, अबॅकसचा वंशज, वाढवी मानवाची समज, संगणक निर्माया. अन्य संशोधना रुची ठेवी, व्याधी निदान करवी, नेत्रपरीक्षण यंत्र बनवी, रुग्णांसाठी हितकारक.
आता ऐकूयात माहिती. आजचे युग हे संगणकाचे युग मानले जाते. गेल्या शतकात संगणकामध्ये जी प्रगती झाली त्यामध्ये संगणकाने जीवनाची सर्व अंगे व्यापून टाकली आहेत. संगणकाच्या क्षमता दिवसेंदिवस वाढत असून तो मानवी मेंदूला काही बाबतीत मागे टाकत आहे. संगणकाचा आकारही दिवसेंदिवस कमी होत असून त्याची क्षमता मात्र अनेक पटींनी वाढत आहे. अठराव्या शतकात मात्र अशी परिस्थिती नव्हती. साधी आकडेमोड करण्यासाठीही कुठलेही साधन उपलब्ध नव्हते. लॉगॅरिथमचे तक्ते आणि हाताने केलेली आकडेमोड हीच पद्धत वापरली जात असे. परंतु त्यामुळे अनेक चुका होत असत. गणिताचा अभ्यास करणाऱ्यांना क्लिष्ट समीकरणे सोडवण्यासाठी तासन तास घालवावे लागत. एवढे करूनही हव्या तितक्या प्रमाणात आकडेमोड करणे शक्य होत नसे. त्यामुळे अशा सोडवणुकीमधून मिळालेली उत्तरे ही ढोबळ स्वरूपात असत. बॅबेज यांनी यावर विचार करून आकडेमोड करणाऱ्या यंत्राची निर्मिती करण्याचा निश्चय केला. इलेक्ट्रॉनिक्स या शाखेचा उदय झाला नव्हता त्या काळी यांत्रिकी उपकरण बनवणे हाच एक पर्याय होता. प्राथमिक अवस्थेमध्ये यांत्रिक उपकरणांची निर्मिती ही सुद्धा एक प्रक्रिया होती. त्यातही आकडेमोड करणाऱ्या यंत्राची निर्मिती ही जवळजवळ अशक्यप्राय अशीच गोष्ट होती. त्यामुळे सुरुवातीच्या काळात हा प्रयत्न करणाऱ्यांना अपयशाला सामोरे जावे लागले. एवढेच नव्हे तर पदरमोड करून अवहेलनाही सोसावी लागली. बॅबेज यांनी उपक्रम हाती घेतला. त्यासाठी त्यांना सरकारकडून पंधराशे पौंडाचे अर्थसहाय्यही मिळाले. तरीसुद्धा खूप प्रयत्नानंतरही अशा प्रकारची यंत्रे बनवण्यात ते यशस्वी होऊ शकले नाहीत. त्यासाठी त्यांना दोन मजली कार्यशाळा बांधावी लागली आणि एकूण तेवीस हजार पाऊंडांचा खर्च झाला. या सर्व प्रकारात त्यांना स्वतःच्या खिशातून काही रक्कम खर्च करावी लागली. परंतु यातून निराश न होता त्यांनी दुसऱ्या प्रकारचे Engine तयार केले. त्यात मात्र ते यशस्वी झाले. या यंत्राचा वापर करून त्यांनी अनेक नकाशे तयार केले. त्यांचे हे यंत्र अंदाजे पाच मीटर उंच आणि दोन मीटर व्यासाचे होते. पहिला प्रयोग अयशस्वी होऊनही त्यांनी अठराशे सेहेचाळीस मध्ये पुन्हा तोच प्रयोग केला. तो अत्यंत यशस्वी झाला. या यंत्राचे वजन जवळपास अडीच टन एवढे होते.
बॅबेज यांच्या संशोधनाचे महत्त्व हे आहे की त्यांनी प्रथमच यंत्राचा वापर करून गणिती आकडेमोड आणि खगोलशास्त्रविषयक तक्ते तयार करणे शक्य आहे हे दाखवून दिले. त्यांच्या या कल्पनेवर आधारित संशोधनामुळेच आजचा प्रगत संगणक साकार होऊ शकला. त्यांनी गणिताचा अभ्यास कुणाच्याही मदतीशिवाय केला. गणिताचा अभ्यास करतानाच शरीरशास्त्र आणि वैद्यकीचा अभ्यास करणारा बॅबेज हा शास्त्रज्ञ वेगळाच म्हणावा लागेल. रेल्वे ट्रॅकवरील अडथळा दूर करण्यासाठी उपयोगात येणारी धातूची चौकट त्यांनी बनवली. निवडणुकीत भाग घेण्याचाही त्यांनी अयशस्वी प्रयत्न केला. सांकेतिक भाषा उलगडून त्यातील अर्थ शोधण्याचाही त्यांना छंद होता. त्यांच्या या कार्याचा उपयोग सैनिकी क्षेत्रामध्ये करण्यात आला. बॅबेज यांनी केलेल्या प्रयत्नांमुळेच संगणक आता मानवी मेंदूची बरोबरी करू लागला आहे. मेंदूचे अनेक पैलू आता संगणकामध्ये समाविष्ट झाले आहेत. त्यातूनच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासाची कल्पना जोर धरू लागली आहे. श्रोतेहो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं शास्त्रज्ञ बॅबेज यांच्याविषयी. ओवी गायन आणि कल्पना विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.